शहरामध्ये हिट अँड रनची धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. एका भरधाव बोलेरो कारनं दोन युवतींना उडवल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर कार चालक फरार झाला असून राजापेठ पोलिसांनी अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल करून त्याचा शोध सुरू केलेला आहे. मात्र अद्यापही तो सापडलेला नाहीये. मिळालेल्या माहितीनुसार दिवाळीच्याच दिवशी दर्शन करून पायल राजेंद्र बुंदेले वयवर्षे बावीस आणि मैत्रीण वैष्णवी विष्णू थोरात वयवर्षे एकवीस या घरी जात होत्या, रस्त्यानं चालत होत्या. याच दरम्यान राजापेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या कंवरनगर भागात मागून येणाऱ्या भरधाव एका बोलेरो कारनं त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावर सुद्धा व्हायरल झालाय. राजापेठ पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून कार चालकाचा शोध सुरू केलेला आहे. यामध्ये अक्षरशः मोठ्या प्रमाणात तरुणी गंभीर जखमी झाल्या, त्यांच्यावर उपचार सुद्धा सुरू आहे. मात्र लवकरात लवकर या फरार कार चालकाचा शोध घ्यावा आणि त्याच्यावर कारवाई करावी अशी मागणी करण्यात येते.
दोन युवती त्यांच्या स्कूटरवरून जात असताना पाठीमागून एका कार चालकाने त्याला ठोकर मारली. त्यामुळे मागे बसलेली युवती रोडवर पडली आणि तिला हिट करून तो कार चालक फरार झालेला आहे. त्याच्या संदर्भात आम्ही तो गुन्हा दाखल केलेला आहे. ते युवतींना हॉस्पिटलला भरती केलेलं आहे. त्यांची प्रकृती स्थिर आहे. त्या गाडीचा शोध घेण्यासाठी आम्ही रस्त्यावरील सर्व सी सी टी व्ही तसंच आर टी ओ रजिस्ट्रेशनमार्फत त्याचे शोध घेऊन त्याला लवकरात लवकर ताब्यात घेण्याची आम्ही तजवीज ठेवलेली आहे. त्याच्या त्या दृष्टीने तपास चालू आहे.